केंद्र सरकारने लागू केलेला नवीन जो ड्रायव्हर विरोधी कायदा आहे, या कायद्याच्या विरोधात पूर्ण भारतभर आंदोलन सुरू आहे. सांगलीतही संप आंदोलन सुरू आहे. जिल्ह्याच्या वतीनं सर्व ड्रायव्हर असोसिएशन संघटना, सर्व रिक्षा संघटना, सर्व वाहतूकदार आणि सर्व ड्रायव्हर या जिल्ह्यातील एकवटलेले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. जो कायदा सरकारने लागू केला आहे तो तात्काळ येत्या 2 ते 3 दिवसात रद्द करावा, अन्यथा 2 दिवसात व्यापक बैठक घेऊन सर्व संघटना सांगली कोल्हापूर रोडवर चक्काजाम आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे.
आताच केंद्र सरकारनं लागू केलेला नवीन जो ड्रायव्हर विरोधी कायदा आहे, या कायद्याच्या विरोधात पूर्ण भारतभर आंदोलन सुरू आहे. कोण संपामध्ये सहभागी होतंय, कोण आंदोलन करतंय, कोण रस्ता रोको करतंय. तर आज आम्ही 1, 2, 3 या 3 तारखेपर्यंत जो संप पुकारला आहे, या संपात सांगली जिल्ह्याच्या वतीनं सर्व ड्रायव्हर असोसिएशन संघटना, सर्व रिक्षा संघटना, सर्व वाहतूकदार व सर्व ड्रायव्हर हे जिल्ह्यातील एकवटलेले आहेत. आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी चाललो आहे. आज आमच्या या प्रमुख मागण्या आहेत की हे जे काळा कायदा सरकारने लागू केला आहे तो तात्काळ ते 2 ते 3 दिवसात रद्द करावा, अन्यथा आमची आज उद्या 2 दिवसात व्यापक बैठक होणार आहे सर्व संघटनांची. आम्ही येणाऱ्या 4 तारखेला सांगली कोल्हापूर रोडवर असणाऱ्या अंकलीमध्ये, अंकली हद्दीत आम्ही चक्काजाम आंदोलन सर्व ड्रायव्हरच्या वतीने करत आहोत, एवढा इशारा शासनाला देत आहोत.